मंडळी, तुमच्या घरात कधी मातीचं भांडं अचानक फुटलंय का? अनेकदा असं घडलं की आपण गोंधळतो किंवा काहीतरी अशुभ घडणार असं वाटतं. पण खरंच मातीचं भांडं फुटणं हे काय संकेत सांगतात याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू संस्कृतीत माती ही पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे. मातीचे भांडे फुटणं हे बदलाचं किंवा नवीन सुरुवातीचं लक्षण मानलं जातं. काहींच्या मते हे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्याचे संकेत आहेत. विशेषतः जर भांडे पूजेच्या ठिकाणी किंवा पवित्र जागी फुटले तर याला शुभ मानलं जाऊ शकतं. असं म्हणतात की मातीचं भांडं फुटलं की घरातील वाईट नजर किंवा नकारात्मक शक्ती नष्ट होते. जर तुमच्या घरात सतत अडचणी येत असतील आणि अचानक भांडं फुटलं तर कदाचित ही देवाची कृपा आहे, जी तुम्हाला नवीन संधी देण्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. काही ज्योतिषीय मान्यतानुसार मातीचं भांडं फुटणं हे आर्थिक बदलाचं किंवा वैयक्तिक जीवनात नवीन टप्प्यांचं लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात काही मोठे परिवर्तन येणार आहे, जसं की नवीन नोकरी, लग्न किंवा घरात नवीन व्यक्तीचं आगमन. आता सर्वच वेळा मातीचं भांडं फुटणं हे शुभ नसतं. जर भांडं वारंवार फुटत असेल किंवा फुटताना तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर हे घरात वास्तुदोष किंवा नकारात्मक शक्तीचं लक्षणही असू शकतं. अशा वेळी घराची साफसफाई करणं, पूजा करणं किंवा vastushastra तज्ज्ञांचा सल्ला घेणं योग्य ठरू शकतं. आता प्रसंगानुसारही याचा अर्थ बदलू शकतो. जर स्वयंपाकघरात मातीचं भांडं फुटलं तर याचा अर्थ असू शकतो की तुमच्या कुटुंबाला नवीन संधी मिळणार आहेत किंवा कुटुंबातील तणाव कमी होईल. पूजास्थानात फुटलं तर हे देवाच्या कृपेचं लक्षण मानलं गेलंय, जे तुमच्या प्रार्थनेचं फळ लवकरच मिळेल असं दर्शवतं. आता बाहेरच्या अंगणात जर मातीचं भांडं फुटलं तर घरात नवीन व्यक्ती येण्याची किंवा प्रवासाची शक्यता दर्शविली जाते. आता मातीचं भांडं फुटलं तर काय करावं? तर फुटलेलं भांडं ताबडतोब घराबाहेर काढावं आणि स्वच्छ जागी ठेवावं. घरात गंगाजल शिंपडावं आणि अगरबत्ती लावावी. देवाची छोटीशी पूजा करावी आणि सकारात्मक विचार ठेवावे. जर वारंवार भांडं फुटत असेल तर वास्तुतज्ञांचा सल्ला घ्यावा. आता मातीचं भांडं फुटलं तर कोणते उपाय करावे जेणेकरून घरात सुख शांती राहील? तर मातीचं भांडं फुटलं की सर्वप्रथम ते घरात ठेवू नये. फुटलेलं भांडं नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ते काळजीपूर्वक कागदात किंवा कपड्यात गुंडाळून घराबाहेर स्वच्छ जागी ठेवावं. शक्य असल्यास ते जमिनीत पुरावं किंवा कचरा कुंडीत टाकावं. भांडं फुटल्यानंतर घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी गंगाजल आवर्जून शिंपडावं. विशेषतः पूजास्थान, स्वयंपाकघर आणि मुख्य प्रवेशद्वारावर गंगाजल शिंपडल्यानं नकारात्मकता दूर होते आणि घर पवित्र राहतं.
याचबरोबर भांडं फुटल्यानंतर छोटीशी पूजा आवर्जून करावी. यावेळी आपण सकारात्मक मंत्रांचा जप करू शकतो. यावेळी ओम नमः शिवाय किंवा गायत्री मंत्र याचाही जप केला जाऊ शकतो. याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजावर आणि पूजास्थानावर हळद आणि कुंकू लावावं. हळद आणि कुंकू हे शुभता आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. यामुळे घरात देवाची कृपा राहते. शिवाय फुटलेल्या भांड्यांच्या जागी नवीन मातीचं भांडं घरी आणावं. त्यात पाणी, फुलं किंवा तुळशीचं रोप ठेवावं. हे घरात नवीन ऊर्जा आणि समृद्धी आणण्यास मदत करते. जर आपल्या घरात वारंवार मातीची भांडी फुटत असतील तर त्याचा अर्थ घरात वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. अशा वेळी vastushastra तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. त्याचबरोबर घराची नियमित साफसफाई करावी आणि अनावश्यक वस्तू घरात ठेवू नये. मातीचं भांडं फुटणं हे कधीकधी कर्माचा संदेशही असू शकतो. अशावेळी गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा मातीची भांडी दान करावीत. यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडण्यास नक्कीच मदत मिळते आणि देवाचे आशीर्वादही मिळतात असं सांगितलं जातं. तर मंडळी, मातीचं भांडं फुटणं हे नेहमीच वाईट नसतं. प्रसंग आणि परिस्थितीनुसार त्याचे अर्थ बदलतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सकारात्मक राहावं आणि तुमच्या घरात प्रेम, विश्वास आणि भक्ती कायम ठेवावी. मग कोणताही संकेत असला तरी तुमचं आयुष्य नेहमी सुखीच राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुमच्याकडे मातीचं भांडं फुटलं असेल तर याला कोणते संकेत मानतात आणि यावर तुम्ही कोणते उपाय करता कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर vastushastra, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.